आज काय रेसिपी नाही काय?
असं कधी झालंय का की रेसिपी नाहीये आणि आता सध्या गौराई गणपती यांची तयारी करायची आहे, रेसिपी ही गेलीच पाहिजे आणि आज सुद्धा रेसिपी शेअर होणारच आहे.
मोदक?
नाही, आता मला असं वाटतं दोन तीन प्रकार मोदकाचे शेअर झालेले, आता गौरायांकडे पण पाहिलं पाहिजे ना.
बरं, आता जुना एखादा प्रकार,
तसं तर गौरायांसाठी आपण रेग्युलर म्हणजे पारंपरिकच पदार्थ करतो ना.
नाही, लाडूचा जुना एखादा प्रकार होऊन जाऊ दे मग आज.
जुना दामट्याचे.
हम्म. चालतंय, चला.
चल,
कशातले करणार? दामट्याचे करणार, पण कसे? तुपाचे, तेलाचे?
तसं काही नाही, कसं राहतं चॉईस राहते की दामट्याचे करायचे म्हटलं तर तुम्ही तेलातनं सुद्धा तळून काढू शकता आणि तुपातनं सुद्धा. पण आता कसं होतं, इथं आपल्या घरात करायचं म्हटल्यानंतर आपल्या घरात दोन्ही पद्धतीची माणसं आहेत, काहींना तूप आवडतं काहींना आवडत नाही. तर मग मला असं वाटतं की मग ते तेलातलेच केलेले मला सध्या तरी सोयीस्कर राहतील, सगळेच आनंद घेतील ना.
मला वाटतं तुपातले केलं तर बरं होईल.
तुपातले का?
हां.
<laughs> बरं ठीक आहे, तुपातले करूया. आज आपण एक किलो बेसन पिठापासून लाडू करतोय, तर त्याच्यासाठी इथे आपण बेसन पीठ घेतलेले आणि हे मी अगोदरच स्वच्छ चाळून घेतलं होतं. लाडू करण्यासाठी आहे ना आपण हिरा बेसन वापरतोय. जर बेसन चांगल्या क्वालिटीचं असेल तरच लाडू सुद्धा खायला चविष्ट लागतात. आता हे आपल्याला मळून घ्यायचंय. मळत असताना आहे ना थोड्या थोड्या पाण्याचा वापर करायचा आणि छान असा याचा गोळा मळून घ्यायचा. आपण दामट्याचे लाडू करतो ना तर तसे सेव शेवचे सुद्धा केले जातात, पण शेवेच्या लाडूमध्ये आणि दामट्याच्या लाडूमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो ते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि मला जर विचारताल ना पर्सनली तर मला दामट्याचे लाडू जास्त आवडतात, तुम्हाला कोणते आवडतात? अशा पद्धतीनं आपलं हे बेसन पीठ मळून झालेलं आहे. आता याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे ते जास्त आपल्या हाताला चिटकणार नाही. अर्धा चमचा. हे पीठ भिजत ठेवण्याची काहीच आवश्यकता नसते, आपण लगेच याच्या दामट्या करायला घ्यायच्या. लाडू तुपात करणार आहोत तर त्याच्यासाठी इथं कढईमध्ये तूप ओतून घ्यायचंय. दामट्या करताना पोळपाटाला आणि लाटण्याला आपल्याला तूप लावून घ्यायचंय आणि ज्या पद्धतीने आपण चपाती करतो ना तेवढ्या साईजची एक दामटी करून घ्यायची. चपाती मोठी असते, दामटी करताना छोटी करायची म्हणजे आपल्याला तळणं सोपं जातं. आणि ही खूप पातळ करायची नाही, हलकी अशी ही जाडसरच ठेवतात. काढून एका साईडला ठेवूयात. दामटी ठेवण्यासाठी खाली मी Oddyचा Uniwraps हा पेपर फॉईल वापरलेला आहे, जेणेकरून आपल्या ह्या ज्या दामट्या आहेत त्या खाली ताटाला चिटकून बसणार नाही. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही हा पेपर खरेदी करू शकता. हा पेपर रियुजेबल आहे, वापरण्यासाठी कन्व्हिनियंट आहे, तर त्याच्यामुळे नक्की ऑर्डर करा. सगळ्या दामट्या लाटून झाल्या आहेत. आपल्याला हे तूप चांगलं गरम करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता हलका असा धूर निघायला लागलेला आहे. आता गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवलेला आहे आणि या दामट्या तळून घ्यायच्या. आपल्याला खूप जास्त कडक ह्या काढायच्या नाहीयेत.
मध्येपर्यंत व्यवस्थित अशी ही तळली गेली पाहिजे, म्हणजे ती पिठाळ लागत नाही. दामटी व्यवस्थित अशी तळली गेलेली आहे. तूप नितळून घ्यायचं. सेम अशाच पद्धतीनं इतर सर्व दामट्या आपण तळून घ्यायच्या. सगळ्या दामट्या तळून काढल्यात. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेत आहोत आणि याच्यामध्ये एका वेळेस एक दामटी टाकून हे व्यवस्थित असं बारीक करून घेऊ. आता आपल्याला पाक करायचा आहे, तर कढईतलं तूप मी काढून घेतलेले आणि त्याच कढईत पाक करतोय. तर इथं आपण एक किलो साखर घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचंय. तर सगळ्यात अगोदर ही अशा पद्धतीनं साखर पसरवून घ्यायची आणि साखर पूर्णपणे बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकायचंय. गॅस चालू करूयात. थोडासा खाण्याचा पिवळा रंग टाकत आहोत. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याच्यामुळे काय होतं, आपल्या लाडूला छान असा पिवळसर रंग येतो. बऱ्याचशा पदार्थांसाठी आपण एक तारी पाक करतो किंवा दोन तारी पाक करतो आणि या लाडूसाठी आहे ना आपल्याला गोळी पाक म्हणजे पाकाची अशी छान गोळी झाली पाहिजे, इतपत तो पाक तयार झाला पाहिजे, अशा पद्धतीचा पाक हवाय. तो कसा ओळखायचा हे पुढे जाऊन सांगते. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर लो फ्लेमवरती जवळजवळ पाच ते सात मिनिट आपला हा पाक शिजत होता, तयार होत होता. आता हा पाक तयार झालाय हे कसं ओळखायचं, तर त्याच्यासाठी एका चमच्यात थोडासा पाक घ्यायचा. इथे एका छोट्या प्लेटमध्ये मी पाणी घेतलेले नॉर्मल, त्याच्यामध्ये हा पाक अशा पद्धतीने ओतायचा. पाक ओतल्यानंतर तुम्ही बघू शकता हा पाक अजिबात पाण्यामध्ये पूर्णपणे वितळलेला नाहीये किंवा विरघळलेला नाही. आणि ज्यावेळेस आपण हातानं अशा पद्धतीने हा गोळा करू त्यावेळेस हा असा गोळा तयार होतो किंवा याची छोटीशी गोळी तयार होते. यालाच असं गोळीचा पाक म्हणतात. ओतून घ्यायचा. एवढा सगळा बरोबर ह्याच्या मापाचाच पाक असतो, तर त्याच्यामुळे सगळा ओतून घेतेय. एक मोठा चमचा भरून विलायचीची पूड हलवून घ्यायचा. सगळ्या मिश्रणामध्ये पाक व्यवस्थित असा एकत्रित झालेला आहे. आता हा पाक आहे ना किंवा हे जे मिश्रण आहे ना पूर्ण, ते खूप जास्त गरम आहे, त्यामुळे हाताला सोसेल इतपत हे झालं ना मग आपण याचे लाडू वळवायला घेऊयात.
लाडू तर तयार झालेले दिसत आहेत बाबा.
झाले ना, झाले, तयार झाले.
मला एक विचारायचं होतं.
हा,
तो ड्रायफ्रूटचे लाडू, डिंकाचे लाडू ऑर्डरला देते, तर ह्याचं काय नियोजन आहे का तसं?
हम्म अर्थातच जर ऑर्डर केली तर नक्कीच. मला असं वाटतं जवळजवळ आपला इन्क्वायरीचा जो नंबर आहे ना तो बऱ्याचशा जणांचा पाठ सुद्धा झाला असेल, पण तरी सुद्धा ज्यांना कोणाला माहिती नाहीये ना, स्क्रीनवरती देते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देते, त्या नंबरला फक्त व्हॉट्सअपला हाय करा. मी लाडू वळवायला घेते. तुम्हाला जशा पद्धतीचा म्हणजे लहान मोठा वळवायचा आहे ना तसा तुम्ही वळवू शकता. इथं मी आतमध्ये आपण कुठलाच ड्रायफ्रूट टाकलेला नाहीये, पण इथं आपण वरती मनुके घेतोय लावायला. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण छान दिसतात लाडू. माझे सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत. आपण जे प्रमाण घेतलेलं आहे तेवढ्यामध्ये एकूण मिळून पासष्ट ते सहासष्ट लाडू तयार होतात या साईजचे. आज आपण तयार केलेले हे दामट्याचे लाडू या गौरायांमध्ये नक्की करा. त्याचबरोबर जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर दिलेल्या नंबरवरती हाय करा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.